माजी खासदार सुनील मेंढे यांच्या भंडारा शहरातील जनसंपर्क कार्यालयात भाजप संघटन पर्वातील सदस्यता अभियानासंदर्भात बैठक पार पडली. दिनांक दहा जानेवारी रोजी भारतीय जनता पक्ष संघटन पर्व प्राथमिक सदस्यता नोंदणीसाठी पक्षाचे घर चलो अभियान राबविण्यात येत आहे. या संदर्भात दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या भंडारा शहरातील जनसंपर्क कार्यालयात भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून केल्या जाणाऱ्या कल्याणकारी कार्याची आणि जनहिताच्या कामांची ग्रामस्थांना माहिती द्यावी, तसेच विस विकसित भारत घडविण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सदस्य होण्याची विनंती करण्याची सूचना माजी खासदार मेंढे यांनी यावेळी केली. याप्रसंगी भंडारा शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.